मागच्या महिन्यामध्ये मी सहा लाखापेक्षा जास्त कमवलं होतं आणि मागचा महिना माझ्यासाठी बेस्ट पण होता. जसं की तुम्ही माझा तो लास्ट व्लॉग बघितला असेल, ज्यामध्ये महाराष्ट्र बिझनेस आयकॉन हा अवॉर्ड मिळालेला आहे मला अ, वर्षा उसगावकर मॅमकडून. आणि अ, फेब्रुवारी महिन्याची आता ही जस्ट फर्स्ट वीक चालू आहे, ठीक आहे. आणि दोन हजार सव्वीस माझ्यासाठी सिरियसली ब्लेसिंग आहे. वर्षाच्या दुसऱ्याच महिन्यामध्ये सगळ्यात मोठी अचीवमेंट झाली आहे. मी तुम्हाला दाखवते. हे माझं लाईव्ह डॅशबोर्ड आहे, ठीक आहे. आणि यूट्यूब आणि सोशल मीडियाच्या मदतीने मी एका दिवसामध्ये एक लाख पाच हजाराची इन्कम केलेली आहे. तुम्ही बघू शकता, सात दिवसाची इन्कम दोन लाख एकोणीस हजार.
फक्त लर्निंग
लर्निंग माइंडसेट असेल आणि क्लिअर माइंडसेट असेल तुमचा की तुम्हाला तुमच्या फॅमिलीसाठी काहीतरी करायचं आहे, मेहनत करायला रेडी आहात, स्किल्स शिकायला रेडी आहात, तर फक्त तुमचा स्मार्टफोन तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतं. मी आधी पण माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अ, आम्हाला आठशे रुपये भाडं होतं, पत्र्याच्या घरात आम्ही राहत होतो आणि आज मी माझ्या आईबाबांना दीड करोडचा बंगला गिफ्ट केला आणि ही- ही सगळी अचीवमेंट ऑन डेली बेसिस वाढतच आहे. सो तुमच्यामध्ये जर लर्निंग माइंडसेट असेल ना, तुम्ही कोणताही स्किल नसेल, नॉलेज नसेल, कोणत्याही कशाही बॅकग्राऊंडमध्ये असाल, फक्त एकच गोष्ट सांगेल, लर्निंग माइंडसेट ठेवा, मेहनत करण्याची तयारी ठेवा, स्किल्स शिकायला रेडी राहा. बाकी कविताताई प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करणार आहे. तीन हजारपेक्षा जास्त लोकांना शिकवण्याचं मला एक्सपिरियन्स आहे, त्यामुळेच महाराष्ट्र बिझनेस आयकॉन अवॉर्ड मिळालेला आहे. सो जर लर्निंग माइंडसेट असेल, खरंच आयुष्य बदलायचं असेल, this is right time to start. आणि महाराष्ट्रामध्ये टॉप वनला आहे, ऑल ओव्हर इंडियामध्ये टॉप थ्रीला आहे. ह्याचे सुद्धा अवॉर्ड्सचे माझे व्हिडिओज तुम्ही बघितलेले आहे. सो तुम्ही अशा पर्सन सोबत जर स्टार्ट करताय की ज्याने खूप चुका केलेल्या असेल, अं, खूप जास्त त्याला म्हणजे चुकी आणि मिडल क्लास बॅकग्राऊंडमधून वरती आलेला पर्सन असेल, तर त्या पर्सनला माहीत असतं की मिडल क्लास फॅमिलीचे प्रॉब्लेम्स काय असतात. त्या पर्सनला माहीत असतं की तुमचे प्रॉब्लेम्स काय असतात आणि त्या पर्सनला हे सुद्धा माहिती आहे, म्हणजे मला हे सुद्धा माहिती आहे की कुठे चुका करायच्या आहे, कुठे नाही करायच्या आहे. मी ज्या चुका केल्या तर तुमच्याकडून होणार नाही ह्याची हमी मी माझ्या पर्सनल मेंटॉरशिप बॅचेसमध्ये घेत असते. माझे क्लासेसचे रजिस्ट्रेशन चालू आहे. ज्यांना कुणाला स्टार्ट करायचं असेल त्यांनी बिंदास स्टार्ट करा. सगळ्या ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी ओपन होणार आहे. कविता ताई, तुमची मराठी मेंटॉर, तुम्हाला मदत करायला रेडी आहे. फक्त तुम्हाला तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तुम्ही रेडी आहात का? कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ही सगळी जी अचीवमेंट आहे ती फक्त घरी बसल्या, कुठेही बाहेर न जाता माझ्या मोकळ्या वेळेमध्ये मी केलेली आहे. एक दोन तास काम करायला कोणालाही जीवावर येत नाही. जरी अं, पैशापेक्षा जास्त मोठं मोटिवेशन माझ्या हिशोबाने तरी या जगामध्ये दुसरं काही नाही आहे. सो जर तुम्हाला एक ते दोन तासामध्ये जर असे रिझल्ट्स, दिवसामध्ये एक लाखाची इन्कम ही खूप मोठी अमाऊंट आहे. सो असे रिझल्ट जर तुम्हाला एक दोन तास काम करून मिळत असेल ना, तर मग मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी हे ट्राय करायला पाहिजे. आणि आपण काही वेगळं काम करत नाहीये. ते स्किल्स शिकायच्या आहे, त्या इम्प्लिमेंट करायच्या आहे. रोडमॅप मी तुम्हाला देणार आहे. सगळ्या गोष्टी प्रॉपर होणार आहे. फक्त स्वतःवर, देवावर आणि तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवून तुम्ही स्टार्ट करा. बाकी तुमची मराठी मेंटॉर इथेच आहे.